एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज पाहता महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारच्या आपदा आलेल्या आहेत, अतिवृष्टी आलेली आहे, याचं संकट शेतकऱ्यांसमोर आहे आणि राजकर्ते काय करतात, कोणी कोणाला बापाच्या पोटचा आहे का म्हणतं, कोणी कोणाला कुत्रा म्हणतं, कोणी कोणाला कुत्री म्हणतं. आणि सर्वात कहर मित्रांनो, आज जे जयंत पाटील आहेत त्यांना हा जो कोणी आमदार आहे गोपीचंद पडळकर नावाचा जो आमदार आहे भारतीय जनता पक्षाचा, त्याने त्या जयंत पाटलांना अक्षरशः आई बापावरून शिव्या दिल्या. तू खरंच राजाराम बापू पाटलाच्या पोटचा आहे की दुसऱ्याच्या पोटचा आहे, आणि अशा प्रकारचं त्यांनी त्यांना वर्तन केलं आणि त्यावरून सध्या राजकारण पेटलेलं आहे. मी तेच पुन्हा सांगतो, महाराष्ट्र गेला चुलीत, अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान गेलेलं आहे ते गेले चुलीत, त्यांना राजकर्त्यांना काही घेणं देणं नाही. आणि सर्वात आता आपण जयंत पाटलांचे जे जयंत पाटील आहेत राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष, त्यांना गोपीचंद पडळकर यांनी इतक्या खालच्या लेवलवर का शिव्या दिल्या याचं विश्लेषण करू. शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला याचंही विश्लेषण होईल. मग शरद पवारांनी शिव्या देतो म्हणून गोपीचंद पडळकर जयंत पाटलाला, तर मग त्यांनी जेव्हा फोन केला फडणवीसांना, असाच फोन मग शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना का केला नाही? त्यांच्याकडे देखील मग एक कुत्रा आहे पाय.
पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाहीये. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय अग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा अग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण अग्रेशन ठेवलं पाहिजे.
लोक आहेत ते. अरे चुत्या लोक आहेत. अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये. I repeat, कापायचा नाही.
मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान. कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं राजकारण येतो. हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? अजित पवार, ते 26 लोक मेले त्या तुमच्या घरातला कोण येड झावा येतो, तेव्हा रेकॉर्ड बोलतोय मी, बरं का? महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये. हा ही कीड आहे महाराष्ट्राला लागलेली, ही कीड संजय राऊत विनाशकारी आहेत. मोदी आणि शहा हेच विष आहे आणि हे विष आता आपल्याला नष्ट केलं पाहिजे. सगळंच आहे, त्याची डिग्री पण नकली आहे, तो चहा पण विकत नव्हता तरीही नकली गोष्टी सांगतोय. या शिवसेनेच्या वाट्याला जाऊ नका, ही बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना आहे. आमच्याशी टक्कर घ्याल तर या महाराष्ट्रातच तुम्हाला गाडलं जाईल.
हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा. तुला 10 दिवस खाली.
I am not you ना, that's why.
ए चल्या, खोटं बोलतो मला. माझी कॉलर पकडते का? माझी कॉलर पकडते? लायकी आहे का तुझी?
आहे.
ए चल, तुझी लायकी तुला दाखवून. थांब जरा, थोडे दिवस थांब.
तो सुद्धा सकाळी बांग देतो. त्या कुत्र्याला थांबवण्यासाठी म्हणजे यांच्याच भाषेत, या दोघांच्या ज्या भाषा आज वापरल्यात त्या भाषेत आज आपण बोलत आहोत. यांचे जे तोंड गटारातले, मुंबईतल्या गटारातल्या घाणीसारखे जे यांचे तोंड आहेत त्याविषयी का नाही बोलत आहात? हे माझे वाक्य नाहीत मित्रांनो. आज जी सभा झाली त्या सभेत महाराष्ट्राची संस्कृती या विषयावरती जी सभा झाली सांगलीला, त्या सभेतले ही वाक्य आहे. पहा तुम्ही ते, कोणी त्याला कुत्रा म्हणते, कोणी त्याला गटार, मुंबईचं गटार म्हणते वाढल्यावर असे ते, कोणी त्याला अत्यंत खालच्या लेवलला शिव्या दिल्या. एका खासदाराने सांगितलं की एकदा होऊन जाऊ द्या, तुम्ही फक्त पोलीस बाजूला करा आणि तुम्ही आणि आम्ही, म्हणजे अशा प्रकारची एक दादागिरीची किंवा एक दहशतीची भाषा त्या ठिकाणी त्या खासदाराने वापरली. आणि अशा प्रकारे हा जो महाराष्ट्राची संस्कृती मित्रांनो, ही जी सभा होती ती महाराष्ट्राची संस्कृतीचा ऱ्हास करणारी सभा होती, महाराष्ट्राच्या मराठीचा ऱ्हास करणारी सभा होती, मराठी भाषेचा ऱ्हास करणार ही सभा होती, ही राजकीय सभा होती. त्या ठिकाणी बोर्ड आपण पहा, महाराष्ट्राची संस्कृती.
ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का? या ठिकाणी तो कोण महबूब शेख काहीतरी आहे, शेख आहे, त्यांनी सुद्धा अत्यंत खालच्या भाषेत प्रयोग केला. आता तुम्ही सांगा, राष्ट्रवादीच्या ते सलगर कोणतरी सुलक्षण आहेत, त्या काय काय या देवेंद्र फडणवीस टरबुजा काय काय आईच्या पोटचा, आईवरून किती लोकांनी शिव्या देतात त्या टरबुजा किंवा असे अनेक शिव्या देवेंद्र फडणवीसचे मुख्यमंत्री त्यांना देतात, तेव्हा शरद पवार गप्प का होते? ज्यावेळी हे जे नेते आहेत, शिवसेनेचे नेते जे आहेत संजय राऊत, हे एकनाथ शिंदेंना चुत्या म्हणतात. हे कोण त्यांचीच महिला होती, तिला आई माईवरून किती घाणघाण शिवाय त्या संजय राऊतांनी दिलेल्या आहेत. त्या नरेंद्र मोदींना, अमित शहाना ते अब्दाली म्हणतात, औरंगजेब म्हणतात, दिल्लीची स्वारी, दिल्लीचे अब्दाली महाराष्ट्रावर स्वारी करणारे म्हणतात. अत्यंत नीच आणि ज्याला शब्द नाही मराठीमध्ये, अशा प्रवृत्तीची माणसं ही राजकारणात आज उदयास आल्यात. आणि त्या संजय राऊताला एक शब्द सुद्धा शरद पवार यांनी असं उद्धवना फोन नाही केला त्यावेळेस की हा तुमचा जो भोंगा आहे सकाळचा, हा भोंगा जरा शांत करा, याला सभ्यता, सभ्य काय भाषा असती ती शिकवा. परंतु शरद पवारांनी फडणवीसांना फोन केला की ते गोपीचंद पडळकर जो आहे आमदार भाजपचा, त्याने जयंत पाटलांना त्याच्या बापावरून, म्हणजे हा राजाराम बापूचा पोटचा आहे का असं काहीतरी बोलला तो आमदार. अत्यंत म्हणजे खालच्या पातळीची ही भाषा झाली मित्रांनो. एका आमदाराला ही भाषा शोभत नाही. परंतु जर देवेंद्र फडणवीस यांनी अशा प्रकारची शिवराळ भाषा करून विरोधकांना नामोहन करण्यासाठी त्यांच्याकडे जे वाचाळवीर आहेत त्या वाचाळवीरांना जबाब देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा काही वाचाळवीर पाळलेले आहेत. जसे गुणवंत सदावर्ते आहे, हा गोपीचंद पडळकर आहे, इकडे सदाभाऊ खोत आहेत, असे अनेक वाचाळवीर यांच्याकडे देखील आहेत. परंतु याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार वाचाळवीर नाहीत का? शिवसेनेमध्ये वाचाळवीर नाहीत का? आहेत मित्रांनो. जितेंद्र आव्हाड पहा, काही काय कशा प्रकारचं ते, जसं काय तो त्याने इस्लाम धर्म स्वीकारलेला आहे, इतक्या खालच्या पातळीवर तो इसम हिंदू लोकांवर, मराठी माणसावर बोलतो. ती सलगर मॅडम कोण आहे त्यांची, तिची भाषा पहा, त्या महबूब शेखची भाषा पहा. अशा प्रकारचे हे लोक सुद्धा त्या पडळकरच्याच लाईनीतले सगळे आहेत. तो अमोल मिटकरी पहा. म्हणजे ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का मित्रांनो? परंतु आज जो शो झाला त्या ठिकाणी प्रत्येकाचं भाषण ऐकलं, अत्यंत खालच्या पातळीवरचं, महाराष्ट्राच्या संस्कृतीशी काही घेणं देणं नाही यांचं, अशा प्रकारची नीच प्रकारची भाषा या आंदोलना, या सभेमध्ये या त्या ठिकाणी आपण पाहिली.
तेव्हा महाराष्ट्राची संस्कृतीच्या नावाखाली तुम्ही अशा फालतूगिरी करत असाल तर महाराष्ट्रातील जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल, महाराष्ट्राची संस्कृती काय आहे ती तुम्हाला दाखवल. गोपीचंद पडळकरला देखील त्याची काय लायकी आहे ती सुद्धा आता जनतेने दाखवण्याची वेळ आलेली आहे. महाराष्ट्र एका अत्यंत संकटामध्ये आहे, अतिवृष्टी सगळीकडे होत आहे, शेतकरी बर्बाद होत आहे, जमीन नापीक होण्याची परिस्थिती आहे, जमिनीत माती राहते की नाही अशा प्रकारची एक परिस्थिती महाराष्ट्रात, एक प्रकारचा ओला दुष्काळ महाराष्ट्रावर लादलेला आहे आणि निसर्गाने लादलेला आहे. मित्रांनो, हे कोणी राजकीय आम्ही त्याला दोष देत नाही, शासनाला देखील आम्ही दोष देत नाही, पण शासनाचं काम काय होतं की गेले अनेक 10-15 दिवस झाले पावसाची जी अतिवृष्टी सुरू आहे, काही ठिकाणी ढगफुटी सुरू आहे आणि ही रिमझिम आता नवरात्राचा आज पहिला दिवस, परंतु हे म्हणतात नवरात्रात एकदम माळेत पाऊस अडकला की तो दसऱ्यापर्यंत सुद्धा राहू शकतो. तुम्ही पहा मित्रांनो, आज जे बेघर झालेले त्यांचे पंचनामे कधी होतील, त्यांना सहकार्य कधी मिळेल, कुठे गेल्या संस्था, कुठे गेले पक्ष, कुठे गेल्या आरोग्य सेवा, करा सहकार्य, जे बेघर झालेले त्यांच्या सेवा करा, तुम्हाला पुण्य मिळेल, लोक तुम्हाला दुवा देतील. राजकर्त्यांना भांडू द्या, त्यांना भुंकू द्या एकमेकावरती, कोंबड्यासारखे झुंजू द्या, त्यांचं राजकारण त्यांना लख लाभो. परंतु जे कोणी समाजसेवी संघटना असतील, संस्था असतील, त्यांनी जर अशा या शेतकऱ्यांना, त्या संकटात सापडलेल्या लोकांना सहकार्य केलं तर खरोखर ती महाराष्ट्राची संस्कृती त्याला म्हणतील. आज जी सभा झाली महाराष्ट्राची संस्कृती, ही महाराष्ट्राची संस्कृती ऱ्हास करणारी, नाश करणारी सभा होती असं आम्ही सांगतो. अशा प्रकारच्या ज्या सभामध्ये अशा शिव्या दिल्या जातात, मग तुमच्यात आणि गोपीचंद पडळकरमध्ये फरक तो काय? महाराष्ट्रातील जनतेला तुम्ही मूर्ख समजता का? स्वतःला आम्ही खूप सभ्य आहोत, आमचे कोणीही नेते शिव्या देत नाहीत, फक्त भारतीय जनता पक्षाचे गोपीचंद पडळकर शिव्या देतात, बाकी ते विश्वप्रवक्ते संजय राऊतच्या तोंडातून कधीही ब्र शब्द निघत नाही, अमोल मिटकरीच्या तोंडातून कधीही ब्र शब्द निघत नाही, तर जितेंद्र आव्हाडच्या तोंडातून कधीही ब्र शब्द निघत नाही, ती सुलक्षणा सलगर काय आहे ती काय तिच्या तोंडातून कधीही ब्र शब्द निघत नाही, महबूब शेखच्या तोंडातून कधीही ब्र शब्द निघत नाही. वा, महाराष्ट्राला मूर्ख समजता का तुम्ही? गोपीचंद पडळकर असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. मित्रांनो, महाराष्ट्राची संस्कृती ही छत्रपती शिवरायांची देण आहे. माझ्या मराठीचे कौतुके अमृताते पैजाचे संत ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली त्याच्यात ज्या ओव्या आहेत ती महाराष्ट्राची संस्कृती आहे. जिजामातेच्या तोंडून लहान छत्रपती शिवरायांना ज्यावेळी शिकवण दिली की राम कोण होते, कृष्ण कोण होते, त्यांच्याप्रमाणे आचरण करा, ती महाराष्ट्राची संस्कृती आहे. संत तुकारामनी जी गाथा लिहिली ती महाराष्ट्राची संस्कृती आहे. आज जी सभा झाली त्यात जे शिव्या दिल्या ती महाराष्ट्राची संस्कृती नाही. संजय राऊत उठून रोज जो भोंगा वाजवतो उद्धव ठाकरे, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. गोपीचंद पडळकर जो भोंगतोय अशा प्रकारे ती महाराष्ट्राची संस्कृती नाही. किंवा शरद पवार असतील किंवा फडणवीस असतील, कोणीही असो, हे जे वाचाळवीरपणा करतात कधी कधी, ती महाराष्ट्राची संस्कृती नाही. हेच आम्ही पुन्हा एकदा सांगतो. तरी महाराष्ट्रात ज्या समाजसेवी संघटना असतील, समाज यांनी आपापल्या परीने दानधर्म करणाऱ्यांनी आपापल्या परीने जे खरोखर बेघर झालेले आहेत, ज्यांना राहायला घर नाही, ज्यांची जनावरे उघड्यांवरती आहे, त्यांची सेवा करा, त्यांना सहकार्य करा, हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे. आज तूर्त इतकेच. धन्यवाद. नव महाराष्ट्रासाठी रोखठोकसाठी अरुण आंधळे. मित्रांनो, आमचा हा रोखठोक विचार आपणास आवडला तर हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. आणि दुसरी एक विनंती की आपले जे कोणी मित्र असतील ग्रुप, त्यामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.